व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर नक्की करा मित्रमैत्रिणींनो. तर आता आपण बघणार आहोत कवितास किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. तर I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे चमचमीत झणझणीत अशी अगदी कमी वेळेत होणारी पत्ताकोबीची भाजी आणि आपण त्यात अजून काही भाज्या मिक्स केल्या आहेत. तर बघू शकता इथे मी एक पत्ताकोबीचा कण घेतला आहे, टोमॅटो घेतले, हिरवी मिरची घेतली आहे तर आणि कांदा घेतलेला आहे. तर इथे मी पत्ताकोबी छान अशी कट करून घेतली. इथे मी टोमॅटो, कांदा आणि हिरवी मिरची पण छान अशी कट करून घेतलेली, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि याच्यात आपल्याला छान अशी फोडणी तयार करून घ्यायची आहे. तर इथे सर्व कट केल्यानंतर इथे लसूण ठेचून घेतला आहे. तर चला आपण आता फोडणीची तयारी करू. तर आता इथे आपण एक कढई घेतली आहे. कढईमध्ये सुरुवातीला टोमॅटो घालून घेते मी. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप न करता. आता इथे आपण टोमॅटो छान असा फ्राय करून घेणार आहोत. टोमॅटोमधलं पाणी व्यवस्थित फोडणीमध्ये करून घेणार आहोत कोरडा. तर बघू शकता इथे टोमॅटो छान असं मी कोरडा करून घेतला आहे. आता इथे आपण कांदा घालून घेणार आहोत मित्रमैत्रिणींनो आणि कांदा पण आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता इथे मी कढीपत्ता घालून घेते. इथे कढीपत्ता घातल्यानंतर आपल्याला थोड्या वेळात मिरची घालून घ्यायची आहे मित्रमैत्रिणींनो. तर आता इथे आपण छान असं कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता छान असा आपण फ्राय करून घेणार आहोत. आणि आता इथे पुन्हा एकदा मी व्यवस्थित फ्राय केल्यानंतर मग आपल्याला तेल घालून घ्यायचे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा मित्रमैत्रिणींनो, शेअर करा. आता इथे आपण 2 चमचे तेल घालून घेणार आहोत. खूप सुंदर होते ही भाजी. तुम्ही पोळीबरोबर, भाकरबरोबर खाऊ शकता किंवा वरण भाताबरोबर पण छान लागते ही कोरडी भाजी. तुम्ही टिफिनसाठी पण देऊ शकता. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मुगाची डाळ, मठची डाळ पण त्यात ॲड करू शकता. आता इथे आपण लसूण ठेचलेला तो पण त्यात फोडणीमध्ये घालून घेतोय. आणि आता इथे आपण जी मिरची कट करून घेतलेली मिरची आपल्याला थोडीशी तिखटच घ्यायची, उदाहरणार्थ लवंगी मिरची वगैरे अशीच घ्यायची, त्याच्यामुळे भाजीची चव खूप छान येते. तर आता इथे आपण मिरची आणि लसूण यांची छान अशी फोडणी तयार करून घेतोय. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो. आणि छान असं आपल्याला परतून घ्यायचे. परतून घेतल्यानंतर आपल्याला इथे थोडंसं मोहरी घालून घ्यायची. तर आता इथे मी सुरुवातीला थोडीशी मोहरी घेते आणि ती घालून घेते. आपल्याला फोडणीमध्येच घालायची आहे ती पण. आणि थोडंसं जिरं घालून घ्यायचे. तर खूप छान होते ही भाजी मित्रमैत्रिणींनो आणि चवीला पण छान येते.
आणि टिफिनला द्यायला तर अगदी उत्तम पर्याय आहे. तर खूप छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो. आता इथे पुन्हा एकदा मी छान अशी फ्राय करून घेते, कारण टोमॅटो आणि कांदे वगैरे व्यवस्थित फ्राय झाले ना, तर भाजीमध्ये जे ती चव खूप छान येते. आता इथे मी 2 मिनटं ह्या सर्व साहित्याची एक वाफ काढून घेणार आहे. तर इथे 2 मिनटं छान अशी वाफ काढून घेतल्यानंतर आपल्याला याच्यात थोडंसं हळद घालून घ्यायची. तर आता इथे आपली छान अशी वाफ काढून झाल्यानंतर बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपल्याला आता इथे थोडीशी हळद घालून घ्यायची आणि थोडंसं लाल तिखट घालून घेणार आहे. तर मी इथे थोडंसं हळदीचं प्रमाण थोडं जास्त घेतलं मित्रमैत्रिणींनो, कारण ह्या भाजीमध्ये हळद खूप छान लागते आणि कलर पण सुंदर येतो. तर आता इथे थोडंसं मी अर्धा चमचा एवढं लाल तिखट घातलेलं आहे आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ हे आपल्याला फोडणीतच घालून घ्यायचे, कारण नंतर भाजी शिजून थोडीशी होते, त्याच्यामुळे मग आपल्याला त्या प्रमाणानुसारच आपल्याला मीठ घालून घ्यायचे. तर फोडणीमध्ये मीठ घातल्यावर त्याची चव खूप छान येते. आता इथे आपण छान असं फ्राय केल्यानंतर आपल्याला जो पत्ताकोबी व्यवस्थित कट करून घेतलेला आहे बारीक, तर तो आपल्याला भाजीमध्ये घालून घ्यायचा आहे. तर इथे मी थोडं थोडं करून असं सर्व पत्ताकोबी घालून घेते. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर ह्यात तुम्ही हरभऱ्याची डाळ पण शिजून घालू शकता ह्या भाजीमध्ये. पण हरभऱ्याची डाळ तुम्हाला आवडत असेल तर घाला. ह्यात मुगाची डाळ, मटची डाळ ती पण खूप छान लागते. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो आणि ही सुकी भाजी खूप छान येते. तर आता इथे मी सर्व पत्ताकोबी कढईमध्ये घालून घेते आणि ते छान असं वरून परतून घेते चमच्याने. तर बघू शकता तुम्ही, खूप छान येते ही भाजी. तर एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो आणि टिफिनला द्यायला वगैरे तो खूप छान लागते. आणि पत्ताकोबीचे भरपूर प्रकार पण बनवता येतात. तर मी सुरुवातीलाही म्हटलं तुमच्यासोबत भाजी शेअर करावी, तर म्हणून मग हा व्हिडिओ मी आज बनवला आणि तुमच्यासोबत शेअर करते मित्रमैत्रिणींनो. तर आता इथे मी चमच्याने छान असं वरती खाली मिक्स करून घेते भाजीला, म्हणजे जेणेकरून भाजी सगळ्या बाजूंनी छान अशी शिजली पाहिजे. तर आता ह्या भाजीला आपल्याला पाणी एक थेंबही घालायचं नाही, ही पूर्ण वाफेवरच शिजून घ्यायची. तर खूप सुंदर येते ही भाजी चवीला. आता इथे मी झाकण ठेवून देणार आहे आणि झाकण ठेवल्यानंतर आपल्याला 10 मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची.